E P S ninety five पेन्शनधारकांना तसेच ज्येष्ठ नागरिकांना महागाई भत्ता मिळणार आहे. अठ्याहत्तर लाख निवृत्तांना महागाई भत्ता मिळणार आहे. तर पाहूया किती महागाई भत्ता मिळणार आहे आणि किती लाख कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. तर लाखो निवृत्त खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा विजय मिळवत माननीय सर्वोच्च न्यायालयाने E P S ninety five योजनेअंतर्गत किमान पेन्शन वाढवण्याची दीर्घकाळपासूनची मागणी मान्य केली आहे. आता पेन्शनधारकांना आता महागाई भत्त्यासह दरमहा सात हजार पाचशे मिळतील, जे पूर्वीच्या जे पूर्वीच्या एक हजार मासिक पेन्शनपेक्षा लक्षणीय सुधारणा आहे. या निर्णयाचा अठ्याहत्तर लाखाहून अधिक निवृत्तांना परिणाम होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे त्यांना अधिक आर्थिक सुरक्षा, प्रतिष्ठा आणि त्यांच्या सेवेसाठी मान्यता मिळेल. आता E P S ninety five म्हणजे काय आणि मागणी का वाढली? वीस किंवा त्याहून अधिक कामगार असलेल्या आस्थापनांमध्ये खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे फायदे देण्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ई पी एफ ओद्वारे चालवले जाणारे कर्मचारी पेन्शन योजना सुरू करण्यात आली. आता गेल्या काही वर्षात पेन्शनधारकांनी किमान पेन्शनबद्दल चिंता व्यक्त केली आहे, जी बहुतेकदा एक हजारपर्यंत मर्यादित असते. पेन्शनधारक संघटनांनी महागाई भत्त्यासह सात हजार पाचशे पर्यंत वाढ करावी यासाठी आग्रह धरला. आता वर्षानुवर्षे सुरू असलेल्या याचिका आणि निषेधांमुळे अखेर हे प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयात गेले, ज्याने आता पेन्शनधारकांच्या बाजूने निकाल दिला आहे. आता माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयातील प्रमुख मुद्दे कोणते आहेत? तर E P S E P S ninety five अंतर्गत किमान मासिक पेन्शन सात हजार पाचशे पर्यंत सुधारित करण्यात आले आहे. आता पेन्शनधारक आता महागाई निर्देशांकाच्या आधारे डी ए साठी पात्र आहेत. ई पी एफ ओला विलंब न करता निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या बदलाचा फायदा अठ्याहत्तर लाखाहून अधिक E P S ninety five निवृत्तांना होण्याची अपेक्षा आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक न्याय मिळवण्याच्या दिशेने हा निकाल एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. तसेच E P S ninety five पेन्शनधारकांसाठी प्रमुख फायदे कोणते आहेत ते पाहूया. तर वाढीव पेन्शन रक्कम, चांगली आर्थिक मदत सुनिश्चित करणे. महागाईच्या अनुषंगाने महागाई भत्ता वाढल्याने पेन्शनमध्ये वाढ होते. या वाढीचा फायदा अठ्याहत्तर लाखाहून अधिक पेन्शनधारकांच्या कुटुंबांना होईल. ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्यसेवा, पोषण आणि कल्याणाची अधिक उपलब्धता. भविष्यातील पेन्शन संबंधित मागण्यांसाठी कायदेशीर उदाहरण स्थापित करणे.
तसेच पेन्शनधारक आणि संघटनांकडून प्रतिक्रिया कोणत्या आहेत ते पाहूया. या निकष निकालामुळे महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि पंजाब सारख्या राज्यांमधील E P S ninety five pensioner संघर्ष समितीच्या सदस्यांमध्ये आनंदोत्सव साजरा झाला. पेन्शनधारकांनी मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचे वर्णन त्यांच्या निवृत्तीनंतरच्या जीवनात जीवनरेषा म्हणून केले. केंद्रीय वेतन आयोगाच्या नियमानुसार स्वयंचलित स्वयंचलित डी एमध्ये सुधारणा करण्याची मागणीही संघटनांनी केली आहे. आता E P S ninety five पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता कसा मोजला जाईल? तर All India Consumer Price Index वापरून डी एची गणना केली जाईल. केंद्र सरकारच्या निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धतीनुसारच हे काम केले जाईल आणि दर सहा महिन्यांनी मीन्स जानेवारी आणि जुलै ते सुधारित केले जाईल. महागाईवर अवलंबून दोन हजार पंचवीससाठी अपेक्षित डी ए श्रेणी बेचाळीस पर्सेंट ते पन्नास पर्सेंट दरम्यान घसरू शकते. Thank you.